आपल्यासोबत सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, वेदांतला जामीन मंजूर झालेला आहे, आपली प्रतिक्रिया?
माननीय न्यायालयाने आपला निर्णय नोंदवलेला आहे आणि तो जामीन मंजूर झालेला आहे. न्यायालयाच्या म्हणण्यावर आपण टिप्पणी करावी असं मला अजिबात वाटत नाही.
जी
मात्र माननीय न्यायालयाने जो काही निकाल दिलेला आहे त्यासाठी आवश्यक असणारे सकृतदर्शनी जे पुरावे न्यायालयाच्या समोर आणले गेले ते पुरावे खरंच किती प्रामाणिकपणे आणले गेले हा खरा संशोधनाचा विषय आहे. सरकारी वकील असतील किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स असतील यांनी खरंच तपास केला का? कारण ऍक्सिडेंट झाला त्याच्या पहिल्या क्षणापासून या सगळ्या प्रकरणात काय पद्धतीचा ढिसाळपणा केला गेला, 2 FIR असतील, आमदारांच्या गरजेपेक्षा जास्त हस्तक्षेप असेल, ब्लड सॅम्पल बदलणं असेल. आता झालं असं की श्रीमंताचा मुलगा सुटला, पण याच्यामध्ये त्याला वाचवण्याच्या नादात अनेक पोलीस ऑफिसर, अनेक लोकांची जाणाला लागली, अनेक लोक त्याच्यात सस्पेंड झाले.
जी जी सुषमाताई, कालच मुख्यमंत्र्यांना जे मृत होते त्यांच्या पालकांनी भेट घेतली, महा न्याय म्हणावा का?
म्हणजे एका माणसाला वाचवण्यासाठी
आणि आज लगेच वेदांतला जामीन मिळालाय.
आता न्याय आणि अन्यायाच्या व्याख्या करणं सुद्धा दुरापास्त झालेलं आहे. काय त्याच्यावर काही बोलण्यातच अर्थ नाही.
जी
अशा पद्धतीने जर एका दोन माणसांचा जीव घेतलेल्या माणसाला त्याला जामीन होत असेल तर वाईट आहे, वाईट आहे, हे फार वाईट आहे.
जी धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.